अमळनेर तालुक्यातील ग्रामीण भागात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने खासदार स्मिताताई वाघ आणि माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांनी अतिवृष्टीग्रस्त गावांना भेटी देऊन नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. 17 जून रोजी रात्री अमळनेर तालुक्यातील लोंढवे, निसर्डी, खडके, वाघोदे, जानवे, शिरूड येथे अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्याने शेकडो एकर शेती पाण्यात गेली होती व त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. या संदर्भात मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. या गावांमध्ये भेटी देऊन खासदार वाघ आणि माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांनी शेतकऱ्यांना धीर दिला व लवकर पंचनामे करून शासकीय मदत मिळवून देण्याची हमी दिली. अमळनेर तालुक्यात भरपूर पाऊस पडल्याने बऱ्याच ठिकाणी विहिरींना पाणी आले म्हणून सहा गावांचे टँकर बंद करण्यात आले आहेत. सहाय्यक गटविकास अधिकारी अमोल भदाने यांनी याबाबत तहसीलदारांना पत्राद्वारे कळवले आहे. तालुक्यात सुमारे 30 ते 32 गावांना पाणी टंचाई असल्याने टँकर सुरू होते. तीव्र उन्हाळ्यामुळे 2-3 महिन्यांपासून टंचाईमुळे ग्रामस्थांना अडचणींना सामोरे जावे लागले. मात्र गेल्या 8 दिवसात काही गावांमध्ये बऱ्यापैकी पाऊस झाल्याने तेथील लहान नद्या, नाले वाहू लागले. शेतशिवारात पाणी साचल्याने विहिरींना पाणी आले आहे. तालुक्यातील रणाईचे बुद्रुक, रणाईचे खुर्द, लोण पंचम, लोण चारम, गलवाडे बुद्रुक, चोपडाई या गावांचे टँकर बंद करण्याचे आदेश काढण्यात आले असून उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक यांना देखील आदेश पाठवण्यात आले आहेत. प्रशासनाने वेळोवेळी गांभीर्याने दखल घेऊन टँकर भरण्याचे नियोजन नीट केल्याने टंचाई असताना देखील वेळेवर पाणी पोहोचवले जात होते. अमळनेर तालुक्यात ऑनलाईन पर्जन्यमानाच्या नोंदीत त्रुटी आढळून येत असल्याने भविष्यात शेतकऱ्यांवर अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाने अचूक व योग्य यंत्रणेच्या आधाराने नोंदी घ्याव्यात, बाधित शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. 18 जून रोजी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. जानवे, लोंढवे, वाघोदे, निसर्डी, खडके आदी भागात ढगफुटी सदृश परिस्थिती होती आणि अनेक शेतातील माती, पिके, ठिबक नळ्या असे साहित्य वाहून गेले. महसूल विभागाच्या नोंदी आणि महावेदच्या नोंदीत खूप मोठी तफावत दिसून येत आहे. 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यास अतिवृष्टी ग्राह्य धरली जाते. शिरूर मंडळात 81 मिलीमीटर, पातोंडा मंडळात 68 मिलीमीटर, मारवड मंडळात 67 मिलीमीटर इतका पाऊस पडला होता. मात्र महावेदच्या नोंदीत शिरूर मंडळात पाऊस निरंक दाखवत आहे, तर पातोंडा 15.5 व मारवडमध्ये 37.5 दाखवण्यात आले आहे. त्यामुळे अतिवृष्टीचे निकष लागणार नाहीत आणि शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची शक्यता आहे.
गेल्या 10 ते 15 दिवसात किती दिवस पाऊस पडला यांच्याही नोंदीत खूप मोठी तफावत आढळून आली आहे. त्यामुळे महावेधची ऑनलाईन यंत्रणा सदोष आहे. भविष्यात देखील पीक विमा, मदत, नुकसान भरपाई, ओला दुष्काळ आणि कोरडा दुष्काळ याबाबत तांत्रिक दोषामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. म्हणून जिल्हाधिकारी यांना याबाबत कळवून तांत्रिक दोष दूर करावेत अशी मागणी शेतकरी नेते किसान काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, धनगर दला पाटील, दिनेश पवार यांनी उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांच्याकडे केली आहे. निवेदनाची प्रत तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना देण्यात आली आहे. महावेधच्या नोंदीत तांत्रिक दोष दिसून आलेत. याबाबत वरिष्ठांना कळवण्यात आले आहे. तिकडून अद्याप प्रतिसाद मिळालेला नाही, असे तालुका कृषी अधिकारी CJ Thackeray यांनी सांगितले. शहरातील भानुबेन बाबूलाल शहा गोशाळेतर्फे अमळनेर शहर आणि तालुक्यातील 1004 विद्यार्थ्यांना राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर जनकल्याण ग्रुप मुंबईच्या जागृती कोठारी, मोना शहा, हर्षा बेनसेठ, रश्मी शहा, सरला मामी पुरिया, निशा गोरडिया, गोशाळेचे सचिव चेतन शहा उपस्थित होते. यावेळी नामदार अनिल पाटील यांनी बोलताना सांगितले की गेल्या 6 वर्षांपासून गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणारी भानुबेन बाबूलाल शहा गोशाळा अमळनेर ही अभिनंदनास पात्र आहे. तर तसेच हर्षाबेन सावला यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील जनकल्याण ग्रुप दरवर्षी 1000 गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासाठी आर्थिक मदत करत असते. त्यांचाही आदर्श समाजाने घ्यावा असेही उद्गार मंत्री पाटील यांनी यावेळी काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक पवार यांनी केले. सूत्रसंचालन दयाराम पाटील सर तर स्वागत गीत मेघा पाटील व विद्यार्थिनींनी म्हटले. अमळनेर माहेश्वरी समाजातर्फे महेश नवमी उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने भगवान शिवजी यांची भव्य मिरवणूक डीजे आणि फटाक्याच्या गजरात काढण्यात आली. शिवाजी महाराज उद्यानजवळील शिवमंदिरात महेश वंदना व आरती करण्यात आली. तेथून पुढे स्वामीनारायण मंदिर येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी गोविंद मुंदडा, ओमप्रकाश मुंदडा, तालुका अध्यक्ष पंकज मुंदडा, दिनेश मानियार, गणेश कलंत्री, रामानंद गिल्डा यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांना शासनाच्या परिपत्रकानुसार आता शाळेतच पास वितरित केले जाणार असून तालुक्यातील सर्व माध्यमांच्या शाळांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन आगर प्रमुख इम्रान पठाण यांनी केले आहे.
ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी ST बसने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ये-जा करत असतात. शासनाच्या नवीन धोरणानुसार यावर्षी शाळेतच विद्यार्थ्यांना महामंडळाच्या सवलतीच्या दरात तर पाचवी ते 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता अहिल्याबाई होळकर मोफत पास योजनेअंतर्गत पासेस वितरित करण्यात येणार आहेत. MD doctor Madhav Kusekar तसेच जळगाव विभाग नियंत्रक भगवान जगनोर यांच्या मार्गदर्शनाखाली आगार प्रमुख इम्रान पठाण, स्थानक प्रमुख चंदू चौधरी, वाहतूक नियंत्रक LT Patil, Vijay Wadekar, Yogesh Ghodke, Prakash Bhalerao, Nitin Patil यांनी तालुक्यातील विविध शाळांना भेटी देऊन योजनेची माहिती दिली असून विद्यार्थ्यांना फॉर्मचे वाटप सुरू केले आहे.